त्याला बाबा बाबासाहेबांची किंमत नाही, अशा अमित शहाला भडव्याला हाकलून दिलं पाहिजे.
दिला पाहिजे.
पंतप्रधान त्याला त्वरित काढून टाकलं पाहिजे त्या पदावरून. त्यांना बाबासाहेबांचं स्वाभिमान कळत नाही, अशांना कुठल्याही पदावर राहण्याचा हक्क नाही. बाबासाहेब सर्वांचे बाप आहेत, अमित शहाचे बाप आहे बाबासाहेब. अरे बाबासाहेब जो पण आहे, अशा अमित शहा किती येते किती जातील, परंतु बाबासाहेब ते बाबासाहेबच राहतील. बाबासाहेब आमचा बाप नाही, अख्ख्या देशाचा बाप आहे, अख्ख्या देश भारताचा बाप आहे. म्हणून आपण
आज आपल्या भारताचं दुर्दैव असं आहे की एक पोलीस प्रशासन एक तडी तडीपार सांभाळतंय. एवढं मोठं दुर्दैव आहे म्हणजे ते आपली घटना पायमलीन तुडून पाहत आहेत, पण ते होणार नाही. आज ना उद्या त्या अमित शहाला इथून हकलपट्टी होणार म्हणजे होणार आणि त्याला राजीनामा द्यावाच लागणार, कारण की त्यांनी बाबासाहेबांच्या विरोधात बोललेला आहे. तर अमित शहाचा मुर्दाबाद, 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 अमित शहा मुर्दाबाद.
अशा प्रकारे या ठिकाणी जे मोर्चेकरी आहेत, जे आंबेडकरी अनुयायी आहेत, वेगवेगळ्या सामाजिक संघटनेचे, वेगवेगळ्या राजकीय संघटनेचे, वेगवेगळ्या संघटनेचे या ठिकाणी पदाधिकारी जमलेले आहेत आणि त्यांचा एकच आक्रोश आहे, अमित शहाने जे स्टेटमेंट केलेले आहे त्यांची सरकारमधून हकालपट्टी झाली पाहिजे आणि त्यांना एक संविधानिक त्यांना सजा मिळाली पाहिजे, असं या आपल्या आंबेडकरी अनुयायाचं एक मत आहे. या ठिकाणी आपण पाहत आहे, लाईव्ह ठाण्यामधून आपण पाहत आहेत की बघा या ठिकाणी असंख्य असे आंबेडकरी अनुयायी या ठाणे जिल्ह्यामध्ये डॉक्टर आंबेडकर, आपले आदर्श डॉक्टर आंबेडकर यांच्या पायथ्याशी संविधानिक न्याय मागण्यासाठी एक शांततेने मोर्चा काढत आहेत, आपण पाहत आहेत. आणि प्रत्येक आंबेडकरी अनुयायीच्या हातामध्ये विश्वरत्न भारत डॉक्टर आंबेडकरांची प्रतिमा आहे आणि या सर्व अनुयायाचं एकच म्हणणं आहे की डॉक्टर आंबेडकर हे बापाचे बाप होते. तुम्ही जर तुम्ही आमचा अपमान करा, आम्ही आम-, तुम्ही आमचा अपमान करा, आम्ही सहन करू, परंतु डॉक्टर आंबेडकरचा अपमान आम्ही कधीही सहन करणार नाहीत. ते आमचे आदर्श आहेत, आदर्श होते, आहेत आणि राहतील, अशी या ठिकाणी प्रतिक्रिया यांनी उमटलेली आहे. आणि तत्-, तत्काळ जे काही सरकार आहे या सरकारने, स्थानिक सरकारने किंवा केंद्र सरकारने अमित शहाची दखल घेतली पाहिजे आणि त्यांची, अ, अ, सरकारमधून हकालपट्टी केली पाहिजे आणि आंबेडकरी तमाम देशातील आंबेडकरी अनुयायांना एक संविधानिक न्याय दिला पाहिजे, असं या ठिकाणी यांचं म्हणणं आहे. हे बघा दादा या ठिकाणी संविधानाचं जे पुस्तक आहे, संविधानाची जी प्रतिमा आहे ती घेऊन या ठिकाणी पाहत आहेत आणि या ठिकाणी आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारे एक भव्य दिव्य आंदोलन या ठिकाणी होत आहे ठाणे जिल्ह्यामध्ये आणि तात्काळ आंबेडकरी समाजाला एक न्याय दिला पाहिजे. अ, सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण आणि अमित शहाने जे वक्तव्य केले त्या वक्तव्याबद्दल संविधानिक न्याय दिला पाहिजे. या nine five
प्रत्येकाने हातात घ्यायचं, सर्वांना विनंती आहे कार्यकर्त्यांच्या हातामध्ये आपण फ्लॅग द्यायचा आहे.
zero one nine one three eight तीन आठ.
Ambedkar, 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 Ambedkar.
पत्रकार कांबळे, महादेव कांबळे, पत्रकार महादेव कांबळे.
हातामध्ये संविधानाची.